नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज टीव्ही मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
रामकृष्ण रहीम ख्रिस्त बुद्ध झरतुष्ट्र महावीर मानव संत मानव्याचे दीपस्तंभ दीन दीन होऊन त्यांचे वंदुया चरण. सत्यशील प्रामाणिकता त्याग पिळवणूक.
डफळापूर येथील राजे विजयसिंह डफळे हायस्कूलमध्ये न्यू इंग्लिश स्कूल डफळापूर एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारच्या विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तब्बल चोवीस वर्षानंतर शिक्षक व विद्यार्थी एकत्र आल्याने प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद जाणवत होता. ग्रुप ॲडमिन साहेबलाल अत्तार व पूनम चव्हाण यांच्या प्रयत्नातून हा स्नेहसंमेलन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी आपल्या गुरुजनांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. प्रत्येकाने आपला परिचय देऊन मनोगत व्यक्त केले व जुन्या आठवणींना उजाळा दिला. एकमेकांना भेटवस्तू घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांच्याकडून शालेय परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. स्नेहभोजनानंतर विद्यार्थ्यांनी संगीत खुर्चीचा आनंद लुटला. यावेळी माजी प्राचार्य P N Bhosale, B C Karmate, Pandurang Jadhav, Shankar Ingale, Appaso Ghadge, Sarojini Magdum, M G Hiremath, Maruti Mane, B R Patil, A T Bhosale, Bajrang Rajmane, Rahul Masane, Nadaf sir आदी शिक्षकांसह विद्यार्थी किरण कोळी, मल्लिकार्जुन तेली, मारुती कोळी, वज्रकांत शास्त्री, प्रशांत माळी, अस्लम जमखंडीकर, राहुल तेली, उमेश सकपाळ, राजू चव्हाण, राजेश बुरुटे, विजय बुरुटे, विश्वास शिंदे, परशुराम उबाळे, नानासो शिंदे, संदीप सावळे, मुकिंदा शिंदे, विलास माळी, विनोद कांबळे, मुरग्याप्पा अथनी, चंद्रकांत कोडक, किशोर वठारे, जमीर तांबोळी, मान्सून मुजावर, गुलाब जाधव, गंगाधर कोळी, सदाशिव कोरे, उद्योगरत्न संकपाळ, अशोक शिंदे, चंद्रकांत शिंदे, परशुराम आकळे, तानाजी चव्हाण, अभिजित मगदूम, रमेश गायकवाड, सागर महाजन, सचिन पाटील, चेतना शिंदे, छाया जाधव, उषाराणी भोसले, सविता पाटोळे, पल्लवी संकपाळ, आशा स्वामी, कविता कोळी, सविता मलमे, रोहिणी मोहिते, सुरेखा माळी, रुपाली माळी, गीतांजली चव्हाण, उमराव चंदन शिवे, उमेश मदने, संतराज माने, अनिरुद्ध जाधव, हनुमंत कोळी, प्रवीण माळी, प्रशांत बोरगावकर, सीताराम माळी, विनोद खांडेकर, अजितराव माने, सुशांत चव्हाण, दत्तात्रय माळी, नानासो चव्हाण, वर्षा छत्रे उपस्थित होते.
संमेलन अर्थात गेट टुगेदर.
हा कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलो आहोत.
खूप मेहनत झालेली आहे, त्या मेहनतीचं फळ आलेलं आहे. आम्हाला चाळीस तर विद्यार्थी हजर राहतात का नाही असं वाटत होतं, पण पन्नास ते साठ विद्यार्थी हजर राहिलेले आहेत. या सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो.
ती सगळ्यांना माहीत झाली. या ठिकाणी हे गुरुवर्य याने आम्हाला भरपूर काही दिलं. आता मित्रगाठ पडल्यानंतर माझा शेवटचा बाक मला आठवला, ठोकळे सर आम्ही तुम्ही तुम्ही आम्हाला मारताय म्हणून आम्ही शेवटच्या बाकावर बसलो.
एवढ्या चांगल्या बाई दुसरीकडे शिफ्ट होत आहेत, पण ज्या वेळेस बाईंनी मला असं जवळ घेतलं ना, म्हणजे तो पहिलाच अनुभव होता, म्हणजे सगळेच रडत होते अक्षरशः त्यावेळेस. असे म्हणजे एक एक अनुभव आहेत. सगळ्या सरांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं.
नंतर पाच वर्षानंतर जर परत आपण एकत्र आलो तर निश्चितच आपलं हे उर्वरित जे आयुष्य आहे हे आयुष्य हे सुखाचं समाधानाचं राहील असं मला वाटतं.
अध्यक्ष, सन्माननीय प्रमुख पाहुणे, आमचे मार्गदर्शक नदाफ सर, तसेच मला मार्गदर्शन करणारे व्यासपीठावरील सर्व शिक्षक यांचं मी पुनश्च एकदा शब्दरूपी सुमनांनी सहर्ष स्वागत करतो.
सातवी नंतर आले हेल्मेट सर. खरं त्यांचा एक असं कसं गावचं असल्यामुळं ना ते सगळ्या वडिलांना ते ओळखायचे आणि काय तर चुकलं तर ए भडव्या तू कुणाचा आहेस रे, हे आठवायचं बरं का, खरं बघितलं कसं भीती वाटायचं. आणि आम्हाला इंग्लिश काही कळायच नाही आणि सगळं हेल्मेट सगळं इंग्लिश मधून बोलायचं आणि कळालं का रे नाही म्हटले की तुला सूट होते.
समाजामध्ये कसे वावरायचं, कसं हे करायचं, त्या शिस्तीप्रमाणे आता आम्ही समाजात त्याप्रमाणे वावरतोय. आम्ही बी आम्ही सांगतोय आमच्या मुलांना, जे जे आमच्यासारखे शिक्षक पहिला होते ते आता शिक्षक नाहीतच, कडक शिस्तीचे नाही. आता शिक्षक आहेत, पहिल्या सर्व मुलांना मारत नाहीत. पहिले शिक्षकांचा आम्ही गावात जरी कुठं शिक्षक दिसले तर आम्ही तोंड चुकून दुसऱ्या पळत होतो आम्ही. एवढी
सगळं श्रेय म्हणलं तर माझ्या गुरुजनांचं आहे की जे मला सातवीपर्यंत शिकवायला होते. त्याच्यानंतर बरेच मला शिक्षक आले, पण आज ही मला ज्यावेळेला मला शाळा म्हणून आठवते तर पहिली माझे माझा वर्ग हा आठवतो मला.
सगळ्याच्या सुख दुःखामध्ये सहभागी होऊन एक आनंद घ्यावा ह्या उद्देशातून हा सहमेळावा तुम्ही आयोजित केलेला आहे.
त्यांनी आम्हाला खूप छान संस्कार दिलेत की मुलींनी कसं वा राहायचं, कसं वागायचं, आणि ते आज आम्हाला खूप उपयोगी पडतंय.
त्यामुळे लांब लांब ठिकाणी गेलेले आपले मित्रमैत्रिणी, शिक्षक या निमित्ताने एकत्र आलो. आजचा दिवस आपणा सर्वांसाठी खूपच आनंदाचा व अविस्मरणीय असा आहे.
गुरुजन हा एक परिस आहे, तो एका ठिकाणी थांबलेला आहे. विद्यार्थी येतो आणि या परिसरात घासून पुढे जातो.
तो परिस्पर्श लाभून तुम्ही जीवनामध्ये यशस्वी होता, झालेला आहात, समाधानी आहात.
आपल्या भविष्यकाळाचा विचार करत असताना या शाखेचा, आपल्या शाळेचा, आपल्या संस्थेचा या ठिकाणी आपण थोडेसे जाणीवपूर्वक या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. अशा प्रकारे हे कार्य चालावं आणि अशा कार्यातून आपली या शाखेची प्रगती होत राहावी.
या विद्यार्थ्याच्या संदर्भात जर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे, मी ज्यावेळी एक्क्याण्णवला आलो त्यावेळी भोसले सर प्राचार्य होते. नव्याण्णवचा अकरावीचा वर्ग सुरू होता. त्या मध्य सेंटरला घोडं बांधलं जात होतं, त्याच्या पाठीमागे एक वर्ग होता. अक्षरशः तिथं जायची देखील अवस्था नव्हती.
आजही भेटले की वाकून नमस्कार करणारे, आदर सन्मान देणारे आणि ठासून मॅडम तुमच्यामुळे मी घडलो असे म्हणणारे विद्यार्थी विद्यार्थिनी हीच माझ्या आयुष्याची मौल्यवान संपत्ती आहे.
म्हणले आम्ही तिसरीला आहे. अरे वर्ग तोच आहे, पण शाळा खोली मात्र तीच होती. त्या ठिकाणची खोली मात्र आम्ही संपूर्ण भुई केलेली होती. ते संपूर्ण त्या ठिकाणी धुमसाने बडवून घेतलं होतं, छानपैकी सारवायची. आणि असे विद्यार्थी मला आयुष्यात कधी मिळाले नाहीत.
ह्याचा नातू का त्याचा नातू आजपर्यंत ओळखी आमच्या सगळ्यांचे घरचे संबंध. आणि बी आर पाटील सर तर काही इंडोड गुंडोड दुसरा विषय नाही. बी आर पाटील सर इंडोड गुंडोड काय चालत नाही इथं. ही जी पहिली होती, आता त्या पद्धतीने शिक्षक राहिले नाहीत कोणी.
आम्ही चोवीस वर्षानंतर भेटलेलो आहोत. तर आज आमच्या लहानपणीच्या आठवणींना उजाळा मिळ मिळालेला आहे आणि बरेच मुलं चोवीस वर्षानंतर पहिल्यांदाच भेटले. काही मुलां मुलं कनेक्टेड होते आणि असं नाही वाटलं की आज आम्ही पहिल्यांदाच भेटतोय. सगळे पहिल्यासारखंच होतं. सगळ्यांनी आपल्या आठवणी शेअर केल्या, सगळ्यांनी आपल्या पुढचं म्हणजे एक्सपिरियन्स शेअर केले, कोणी जॉबबद्दल, कोणी फॅमिली इश्यू, आणि एकंदरीत खूप खूप छान कार्यक्रम झाला. आणि याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी मेहनत घेतली होती सगळ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर मिळवण्यामध्ये. परत प्लस आता आम्ही हा जो जेवणाचा कार्यक्रम केला, गिफ्ट घेतले की आणि सगळे शिक्षक आले आमच्या विनंतीला मान देऊन, याचा आम्हाला खूप म्हणजे खूप छान वाटतं आम्हाला. धन्यवाद.
आज सन दोन हजार सालच्या ह्या बॅचच्या गेट टुगेदर प्रसंगी मी ॲडमिन म्हणून प्रथमतः चोवीस वर्षानंतर भेटलेल्या मित्रमैत्रिणी आणि शिक्षक लोकांचं मनापासून स्वागत करतो आणि असंच प्रेम आम्हा ॲडमिन लोकांवर आणि गाववाल्यावर तुमचं राहावं अशी आशा व्यक्त करतो. खूप सुंदर असा हा आजचा कार्यक्रम पार पडलेला आहे. या कार्यक्रमासाठी झटलेले माझे सर्व मित्रमंडळी, ॲडमिन पूनम चव्हाण, मी स्वतः साहेब अत्तार, या सर्वांचं कष्ट आहे आणि या कष्टाचं फळ आज आलेलं आहे. आणि पुन्हा एकदा मी सर्वांचा आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो ॲडमिन या नात्याने.
आणि आज चोवीस वर्षांनी सगळी मुलं एकत्र भेटलो, त्याच्यामुळे खूप छान वाटते मला.
मस्त वाटलं आणि असंच आम्ही दरवर्षी गेट गेट टुगेदर घेऊ याचा पूर्णपणे प्रयत्न करत राहू आणि मला खूप छान वाटलं आणि सगळ्यांनी असे सहकार्य केलं. आणि पूनम चव्हाण आणि साहेबलाल आतार या दो दोघांनी मिळून हा गेट टुगेदरचा कार्यक्रम ठेवला, त्याच्यामुळे त्यांचंही खूप आभारी आहे.
वीस वर्षानंतर आम्ही एकत्र आल्यामुळं भरपूर आनंद झाला. सर्व मित्रमैत्रिणींची गाठीभेटी झाल्या. जे कोण म्हणजे आठवणीत नव्हते, विसरलेले होते, ते सुद्धा नवीन आठवणी ताज्या झाल्या. नंतर पूर्ण गुरुवर्य भेटले, हा मोठा आनंद झालेला आहे.
आज आमचा दहावीचा जो गेट टुगेदर झाला त्याबद्दल अं, साहेब आतार आणि पूनम यांचं सगळ्यांचं आम्ही मनपूर्वक आभारी आहे आणि मस्त वाटलं, एक नंबर वाटलं, छान वाटलं.
आज एकोणीस मे दोन हजार एस एस सी बॅचचा गेट टुगेदर या राजे विजयसिंह डफळे हायस्कूलमध्ये अगदी आनंदी वातावरणामध्ये पार पडला. चोवीस वर्षानंतर जे दहावीचे मित्र मैत्रिणी एकत्रित भेटल्या, आपापसातील सुखदुःखे त्यांनी वाटून घेतले आणि आजचा दिवस खरोखर एकदम म्हणजे एकदम आनंदात गेला. धन्यवाद.
चोवीस वर्षांनी भेटलो आम्ही, आम्हाला खूप छान वाटलं. जुन्या आठवणींना उजाळा दिला. परत सारखं सारखं आम्हाला असंच भेटावं असं वाटलं. खूप छान वाटलं.
आज आमची सन एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारची बॅच, आज त्या बॅचचा सन गेट टुगेदरचा कार्यक्रम होता. त्यानिमित्तानं आम्ही आज चोवीस वर्षानंतर एकत्र आलो आणि एकत्र आल्यानंतर ज्या आमच्या जुन्या आठवणी होत्या त्या ताज्या झाल्या. त्याचबरोबर आमचे जुने जे शिक्षक गुरुवर्ग वर्ग होता त्यांची आमची गाठ गाठभेट पडली आणि आम्हाला भेटून बरं वाटलं.
आज new English school Dapalapur and junior कॉलेजचा विद्यार्थी म्हणून आज सन नव्याण्णव दोन हजारच्या बॅचचा मी एक विद्यार्थी म्हणून आज ह्या गेट टुगेदरच्या कार्यक्रमासाठी मी इथं उपस्थित आहे. पण आज खरोखर दोन हजार ते आज दोन हजार चोवीस पास चोवीस या दरम्यान चोवीस वर्षांना आज एकत्र आम्ही आलो, आम्हाला अतिशय आनंद वाटला आणि आज सर्व विद्यार्थी आम्हाला भेटले, मित्रमैत्रिणी भेटल्या, शिक सर्व शिक्षक व गुरुवर्य आम्हाला भेटले, त्यामुळे आम्हाला अत्यंत अत्यंत आनंद झाला. पण आज सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी एकच असं मला म्हणायचं आहे की या शाळेसाठी काहीतरी फुलना फळाची पाकळी सर्वांनी हे उपक्रम राबवावा आणि एक फुलना फळाची पाकळी शाळेसाठी काहीतरी प्रयत्न करावे. शाळा मोठी झाली पाहिजे, शाळेचं नाव जिल्ह्यात रोशन झालं पाहिजे, एवढंच माझी या ठिकाणी विनंती.
एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी आमची दोन हजार सालची तर इयत्ता दहावीची बॅच तब्बल चोवीस वर्षानंतर पुन्हा एकत्र आली आणि आनंद चोवीस वर्षापूर्वीचे आमचे आनंदाचे क्षण अनुभवलेले आयुष्य शाळेतले पुन्हा आम्ही जगलो, त्याबद्दल आम्हाला मला खूप आनंद झालेला आहे आणि त्याबद्दल मी ॲडमिनचे सर्वांचे आणि सर्व माझ्या वर्गमित्र मैत्रिणीचे आभारी आहे.
नमस्कार, मी राजेश बुरुटे. मी न्यू इंग्लिश स्कूल स्कूल डफळापूर येथे दोन हजार साली दहावी पास झालो. मी अ, अगदी चोवीस वर्ष झाले. चोवीस वर्षानंतर माझे खूप जुने मित्रमैत्रिणी भेटल्यामुळं, तसेच माझे त्यावेळचे जे गुरुजन वर्ग आहेत, पाचवी ते दहावीपर्यंत जे मला शिकवणारे आहेत, ते भेटल्यामुळं मला अतिशय आनंद झाला. अक्षरशःमध्ये असं बोल बोलू शकत नाही, पण इतकं मला असा कंठ दाटून आलेला आहे आणि ते म्हणजे अक्षर शब्दात न सांगण्यासारखा क्षण आज, असला अविस्मरणीय क्षण आज मी अनुभवलेला आहे.
याची आज अ, स्नेहसंमेलन माजी विद्यार्थ्यांचं झालेलं आहे आणि हा कार्यक्रम अतिशय छान झालेला आहे. सर्वांनी हा कार्यक्रम पूर्णपणे एन्जॉय केलेला आहे आणि अतिशय छान पद्धतीने सगळं सर्व शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी सहकार्य करून अ, पार पाडलेला आहे.
नंतर आम्ही दहावीच्या विद्यार्थी एकत्र भेटलो, मनाला समाधान वाटलं. या धाव धावपळीच्या जीव जीवनामध्ये एक दिवस शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी, आमच्या वर्गाच्या वर्ग वर्गातील विद्यार्थ्यांसाठी आम्ही वेळ घालवला, ते आम्हाला जर चांगलं वाटलं. असंच वर कार्यक्रम दरवर्षी व्हावं ही आमची इच्छा आहे.
चोवीस वर्षानंतर आम्ही दहावीचे विद्यार्थी सर्व भेटलो आहे. भेटून खूप आनंद झाला. असंच भेटत राहावं हीच आमची मनापासून इच्छा आहे. धन्यवाद.